मी या माणसाशी बोलले, हा जो तो हिंदी भाषिक आहे. मी त्याला म्हटलं की मला हिंदी समजत नाहीये, तू मराठीत बोल जे काय बोलायचं ते. नाही, मला मराठी वगैरे काही येत नाही, अरेरावीची उत्तरं देऊन मी हिंदीतच बोलणार, तुम्ही माझ्याशी हिंदीत बोला.
ओके.
माझी त्याच्याशी बाचाबाची चालू असताना शेजारी बसलेले जे gujrati गृहस्थ आहेत, महाशय ते, हो हो, त्यांनी चक्क असं म्हणाले की बाळासाहेब ठाकरे गेले त्यानंतर तुमची मराठी संपली, इथे मराठी मराठी करायचं नाही आणि ही असली अरेरावी करायची नाही.
हेच आहेत का? ओके.
आणि त्याची बाजू घेऊन तो मला सांगतोय की हिंदीत का बोलताय, त्याला तुम्ही हिंदी बोलायला का भाग पाडता, तुम्ही कोण सांगणार त्याला हे बोलायचं?
ओके.
चला
म्हणजे आज ही आपल्या राज्यात येऊन आपल्या जीवावर खातात ते, मग ह्याला हे टेलरिंगचंच काम करायचं आणि ह्या लॉन्ड्रीज टाकायचे, तर मग हे त्यांच्या राज्यात का नाही? लोक कपडे घालत नाही का त्यांच्या राज्यात?
बरोबर आहे.
हा, इथे पण असतात ना कपडे घालणारी सिव्हिलाइज लोक आहेत ना, सुशिक्षित. मग तुम्हाला ह्या असल्या कामांसाठी आमच्या राज्यात कशाला यावं लागतं आणि आमच्या राज्यात येऊन आमच्या जीवावर पोटं भरणार तुम्ही आणि आम्हाला सांगणार की इथे मराठी चालणार नाही म्हणून. हे gujrati, मी तर माझं तर सणकलंच ते सगळं त्यांची भाषा ऐकून. ठीक आहे, बाळासाहेब ठाकरे पूजनीय आहेत, त्याच्यात वाद नाहीये, पण कुठलीही व्यक्ती आपल्या मराठीपेक्षा आणि Maharashtra पेक्षा मोठी नाहीये, हे तर मान्य आहे. Maharashtra ची जागा, Maharashtra सर्वांच्या आपल्यापेक्षा जास्त मोठा आहे, त्याचं स्थान सगळ्यात मोठं आहे. छत्रपतींच्या Maharashtra त आज हे काय चाललेलं आहे? कोण हे बाहेरचे येतात त्यांना शिकवतात?
काल या ताई तुमच्याकडे आल्या होत्या काका.
हा, बरोबर.
हा, तर त्यांना तुम्ही काहीतरी चॅलेंज केलं होतं की तुम्ही 5 काय 50 लोकांना घेऊन या.
ते म्हणाला महाराष्ट्र मराठी तुम्ही मारता करा. ते बोला बाबा मुंबईमध्ये मग gujrati बोलते,
मार मुंबई नाही, मुंबईमध्ये.
मुंबई.
मुंबई.
मुंबई जो भी असेल मराठी बोलते, gujrati, सिंधी, पंजाबी
हो, 2 मिनिट थांब ना जरा, थांब ना जरा, बोलतोय ना,
थांब ना 2 मिनिटं.
सगळं बोलते.
थांब जरा.
हा टेलर हा नवीन आहे, इथे बसलेला आहे, मी त्याला पहिल्यांदाच बघितलं.
हा,
आणि ह्याची नाही, हमको हिंदी आते काय, मराठी में बोलायचं नाही म्हणून हा मला सांगतोय. मग तुझं हे काय, हे सगळं
हे जे आहे ना, मग ते UP Bihar मध्ये जाऊन शिवा ना, तिकडे तिकडे धंदे नाही आहेत, तिकडे शिलाई नाही मारू शकत.
काय गलत?
कसली
मराठी बोलला का तू? का नाही बोलला मराठी?
का नाही बोलला तू मराठी?
राज बाबा, तू इथल्या लोकांना काय सांगतोय तू हिंदीत बात करू म्हणून?
गलत बोलता, आम्हाला शिकवतो काय?
आम्हाला नाही येत हिंदी बिंदी.
कुछ बोला बोला मैं क्या बोला? कुछ नहीं बोला, कुछ बोला ही नहीं मैं इनको तो.
मराठी.
balasaheb thackeray गेले, मराठी संपली, हे
सांगितलं नाही हे बोलताय balasaheb thackeray गेले, मराठी संपले.
मराठीचं अस्तित्व संपलं.
मैं बोली मैं तो कुछ नहीं बोला मैडम को, मैं तो कुछ नहीं बोला.
नाही म्हणाला ना, हिंदी में बात मत करो, मराठी में बात मत करो म्हणे.
नहीं नहीं, ऐसा नहीं,
ए ऐक इकडे, काय बोललो?
मैं कुछ नहीं बोला.
मराठीसाठी बोललास ना, इथे बसायला देणार ना. मराठी लोकांचं माझ्याकडे बोल
अंकल को पूछो, मैं कुछ
बोल हे, आवाज कमी कर आणि बोल, समजलं का?
आता. यापुढे मराठी लोकांसाठी काय बोललास ना, अपशब्द काढला ना, कळलं तुला?
आणि बाळासाहेब गेले आणि मराठी माणूस संपला आणि मुंबई संपली, हे कुठून आलं?
एक तर तुम्हा हा कोणी सांगितलं तुम्हाला?
काय 7-12 काय तुमच्या नावावरती केला काय?
कोणी सांगितलं? हा,
संपला.
हा,
तुमची 86 वर्ष अशीच गेली का मग?
अरे अंकल, ओ अंकल,
कोण बोलला बाबा?
आता खोटं बोलू नका तुम्ही, तुमचं वय बघा अगोदर.
तुमचं वय बघा, तुमचं वय बघा जरा.
भांडणं लावायची कामं करताय तुम्ही.
हा,
यांच्या नावावर केलं का? Maharashtra.
अहो खोटं बोलले तुमची.
बाळासाहेब काय सांगताय तुम्ही? आमच्या मराठी भाषेचा अपमान करताय.
वखाण केला बालासाहेब.
असेच नाही आलेलं आम्ही.
आम्ही इकडून तिकडून आलोय का? आम्ही इथले आहेत. मग
मराठीला जो अपमान करेल त्याला ठेवणार नाही आम्ही.
हे साले उपरे
तुम्ही उपऱ्या किती उपऱ्या करा, निघा.
काय जरा
मला काय
कमवायला आलेत ना, कमवायला
तुमचं आता वय झालंय.
आपल्या वयाचं भान ठेवून बोला ना, बोलताना.
कमवा आणि चालते वा इथून.
त्या यांच्या कानात कोणी मारली तरी आपल्याला
तू बोरिवलीवरून येतो ना, तू प्रेमाने धंदा कर. मराठी आहे ते मराठी येत नाही, शिकायची मराठी. काय मराठी शिकायची.
नाही तर जा तिकडे कुठे गुजरात बिजरात तिकडे जाऊन कर आपलं काय करायचं ते.
आणि ते मोदी शाह केंद्रात असतील, त्याचा रुबाब इथं Maharashtra त मराठी माणसावर दाखवायचा नाही.
हा,
हा का जग विकत घेतला तरी तो Maharashtra ला नाही विकत घेऊ शकत.
ठीक आहे, ते केंद्रात आम्हाला नाही विकत घेऊ शकत. आटले झेंडे काढलेले आहेत, आम्हाला नका शिकवू.
समजलं का? तो माज आहे ना तिकडे दाखवायचा. हो काका, कुठे काय काय चाललंय हे आम्हाला माहिती आहे.
आणि ते हिंदुत्व आम्हाला नका शिकवू.
कुठे काय चाललंय ना, काय काय चाललंय ते
बाबा मला काय करायचं नाही, काय
किती इमानदारीने तुम्ही देश विकताय, काय करताय, बँकांवर दरोडे टाकून एका रात्रीत कोणते, सगळं आम्हाला माहिती आहे.
आम्हाला बरोबर माहिती आहे. तुम्ही सांगू नका आम्हाला.
आम्हाला मराठी माणसाला तुम्ही तुमची पात्रता नाहीये सांगायची.
आज नंतर ऐका, तुम्ही चॅलेंज केलं ना त्यांना, आज नंतर मराठी माणसाबद्दल अगर इथून कुठून आवाज आला ना, शटर
कोणी केलं मला कसं
हे शटर कायमचा बंद होईल, कायमचा बंद होईल.
बंद होणार, कायमचं बंद होणार.
Maharashtra पोचतोय तुम्हाला, आम्हाला नाही इच्छा तुम्हाला पोसायची. झोळीजोड झालाय आता, कळलं ना?
काय केला
अरे आम्ही कमावून तुम्हाला घालतोय, एक लक्षात ठेवा, म्हणून तुम्ही मोठे झालात.
राज्य सुधारा आणि तिकडे करा काय करायचं ते.
एक ते 107 जण आहेत ना हुतात्मा गेलेत आमचे
हा, आम्ही आम्ही आम्ही
आणि
Maharashtra चे.
कमवून घालतोय.
हा,
55 कोटी गुजरातला दिलेले हा त्या काळात.
तुम्ही आम्हाला सांगताय इथे येऊन मराठी काय म्हणून,
आम्हाला नका शिकवू. मुंबई विकतच घेतली आम्ही. हो, विकत घेतली आहे ती.
मग तुम्ही शिकवला काय काय बोलता?
अरे आमचीच मुंबई आम्हाला विकत घ्यायला लागली तुमच्यामुळे.
अरे तुम्ही हॉस्पिटल
हा,
समजलं का?
त्याला देणार.
तुमच्याच माणसाने आदेश दिलेले गोळ्या घालायचे.
अहो तुम्ही बोललात म्हणून आम्ही आलो.
मान सन्मान देतो तुम्हाला Maharashtra मध्ये,
समजलं का?
दादा कुठे आला?
तसं राहावा, मान सन्मान घ्या.
मान मान झुकवून राहायची.
चला, डोकं वर करू नका.
तुम्ही काल बोललात म्हणून आम्ही आलो, नाही तर आम्हाला काय गरज नव्हती.
तुमच्या डोकं वर निघाले तर कुठेतरी आम्हाला पण हात वर करायला लागतील.
मराठी भाषेला कधीच कुठे विरोध झाला नाही पाहिजे. Maharashtra त मराठी भाषेला विरोध होतोय, सगळ्यांनी पेटून उठा. इथे ही आपला मराठी भाषा आहे.
पेटून उठा, ऐकून घेऊ नका.
आज जर मराठी भाषेला कोणी विरोध करतोय त्याला पेटून उठा.